C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल लोणार येथे आज जागतिक सर्प दिनाच्या निमित्ताने सर्पशिक्षा अभियान साजरे करण्यात आले. आज जागतिक सर्प दिनाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांना विषारी व बिनविषारी सापांविषयी माहिती व्हावी व त्यापासून विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम आज निसर्ग फाउंडेशनच्या वतीनं सरदार वल्लभभाई पटेल हायस्कूल लोणारमध्ये करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान रामेश्वर डोळे हे होते, तर मुख्य अतिथी म्हणून पर्यवेक्षक नंदकिशोर सांगडे हे होते. यावेळी निसर्ग फाउंडेशनच्या वतीने विनय कुलकर्णी यांनी विषारी सापांची ओळख करून दिली, तर मी लोणारकर टीमचे सचिन कापरे यांनी बिनविषारी सापांबद्दल माहिती देत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली. त्यानंतर विनय कुलकर्णी यांनी परत महाराष्ट्रात आढळणाऱ्या सापांविषयी सखोल माहिती देत विद्यार्थ्यांची सापाबद्दलची भीती दूर करत साप दिसला की आम्हा सर्पमित्रांना फोन करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं व विद्यार्थ्यांना आपला दूरध्वनी मोबाईल क्रमांक यावेळी सांगितला. या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांच्यासोबत बंटी नरवडे, चंदू अंभोरे, प्रतीक सुसर, ऋषिकेश घाटोळकर, समीर पटेल, रेहान शेख, वैभव बाभुळवार, विलास खरात, उमेद चिपडे व मंडळ अधिकारी संतोष जाधव हे आवर्जून उपस्थित होते. हा कार्यक्रम त्यांनी फक्त लोणारच नव्हे तर पुतळाबाई हायस्कूल लोणार, श्री शिवाजी हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय मोप, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी सुद्धा संपन्न झाला. आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रवीण इंगळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल थोरवे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणारवरून प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.